तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत जवळजवळ 118 घरे ही विना लॉटरीची विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहेत. या संदर्भातले वेगवेगळे अपडेट आपण सातत्यानं पाहत आहोत. नेमकं नोंदणी कशी करायची, या घरांची डिटेल काय आहेत, अशी वेगवेगळी माहिती पाहतोय. इतक्यातच अनेकांनी कमेंट केली होती मित्रांनो की जे काही ही योजना आहे प्रथम येणाऱ्यास प्रथम योजना, या योजनेची नेमकं बुकलेट कसं पाहायचं आणि सविस्तर जाहिरात कशी पाहायची आणि नेमकं बुकलेटमध्ये काय काय महत्वाच्या बाबी दिलेल्या आहेत हे आम्हाला सांगा, अशा अनेक जणांनी विचारले मित्रांनो. म्हणून आज आपण नेमकं या योजनेचं बुकलेट आणि सविस्तर जाहिरात कशी पाहायची आणि महत्वाचे मुद्दे काय काय दिलेले आहेत, म्हणजे पात्रता काय आहे, कागदपत्रासंदर्भात काय दिलेले आहे, महत्वाचे अटी आणि शर्ती काय आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला जायचं मित्रांनो म्हाडाच्या वेबसाईटवरती जी आहे https://bookmyhome.mhada.gov.in या संकेतस्थळावर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं इंटरफरन्स ओपन होईल, मुख्य पेज ओपन होईल. याच्यात आल्यानंतर मित्रांनो तुम्ही इकडे पाहू शकता 3 डॉट साईडला दिलेले, त्या 3 डॉट्स वरती क्लिक करायचं आहे. तर या 3 डॉट्स वर गेल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे युजर गाईड आहे, हेल्प आहे, लाईव्ह स्कीम्स आहेत, इम्पॉर्टंट लिंक्स वगैरे हे सगळे ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. तर आपल्याला इथे जे काही युजर गाईड आहे, युजर गाईड वरती क्लिक करायचं आहे. युजर गाईड वर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा पेज ओपन होणार आहे. इथे पाहू शकता Mumbai board first come first serve help file दिलेली आहे, कशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा. Mumbai board first come first serve advertisement 2026, Mumbai board first come first serve booklet दिलेला आहे. तर पहिले तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट पाहिजे असेल तर ऍडव्हर्टाइजमेंट क्लिक करायचं आहे. ऍडव्हर्टाइजमेंट क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारची ऍडव्हर्टाइजमेंट ओपन होणार आहे. याच्यामध्ये सगळे डिटेल दिले आहेत. प्रथम येईल त्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्रीसाठी विविध वसाहतीमध्ये उपलब्ध असलेल्या सदनिकांचे वेळापत्रक मी तुम्हाला दाखवतो, सांगतो मित्रांनो. ऑनलाईन नोंदणीची सुरुवात झालेली आहे 17 फेब्रुवारी 2026 सकाळी 11 वाजल्यापासून आणि ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात होणार आहे 4 मार्च 2026. आणि त्या दिवशी तुम्हाला घराचं सिलेक्शन करायचं आहे, तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे, फी भरणा करायची, सगळं करायचं आहे. त्याच्यानंतर सदनिका निश्चित करणे, सिलेक्शन ऑफ टेनमेंट्स त्याच दिवशी 4 तारखेला होणार आहे सकाळी 11 वाजल्यापासून. आणि सदनिकेच्या विक्री किमतीचे 10% रकमेचा भरणा करणे 48 तासाच्या आत तुम्हाला ते भरणा करायचा आहे. बाकी डिटेल तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. हे सगळे डिटेल मला ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय म्हणजे किती घरे आहेत, त्याचा कार्पेट एरिया काय आहे, ही सगळी माहिती पाहिलेली आहे. आता महत्वाचं आहे की नेमकं यासाठी अटी आणि शर्ती काय आहे हे आज आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अर्ज सादर करण्यासाठी पात्रतेच्या अटी काय आहेत. तर अर्ज सादर करावयाच्या दिवशी अर्जदाराचे वय हे 18 वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. नंतर पहा, अर्ज सादर करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत. तर अर्जदाराने जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग 20 वर्षाच्या कालावधीतील, लक्षात घ्या 20 वर्षाच्या कालावधीत सांगितले, अगोदर नॉर्मली 15 वर्ष दिलेला असता तर 20 वर्ष दिलेला आहे. 20 वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान 15 वर्ष सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले अधिवासाचे प्रमाणपत्र अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य धरले जाईल, कॅप्चर केले जाईल, याची नोंद घ्यावी. अधिवास प्रमाणपत्र हे जानेवारी 2018 नंतर दिलेले असावे व त्यावर बारकोड असणे आवश्यक आहे. म्हणजे बारकोड असलेले अधिवास प्रमाणपत्र द्यायचे आहे. दुसरं आहे, अर्जदार विवाहित असल्यास त्याचे स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड, म्हणजे अर्जदार विवाहित असेल तर स्वतःचं आधार कार्ड, पॅन कार्ड, अविवाहित असेल तर अविवाहित असेल तर स्वतःचं आधार कार्ड, पॅन कार्ड, आणि जर विवाहित असेल तर पती पत्नी यांचं सुद्धा आधार कार्ड, पॅन कार्ड देणं बंधनकारक असणार आहे. त्याच्यानंतर अर्जदार घटस्फोटित असल्यास सक्षम न्यायालयाच्या निकालाची प्रत लक्षात घ्या, अथवा अपील दाखल असल्यास त्याची प्रत अंतिम निकालाच्या प्रतीशिवाय सदनिकेचा ताबा दिला जाणार नाही किंवा देता येणार नाही. आवश्यक आणि हे सगळं आवश्यक आहे. डिक्री प्रमाणपत्राशिवाय सदनिकेचे वितरण केले जाणार नाही. तुमचं जर फारकत झाली असेल, आपण त्याला फारकत म्हणतो मराठीमध्ये, तुमचा जर डायव्होर्स झाला असेल, घटस्फोट झाला असेल तर त्यासाठी डिक्री सर्टिफिकेट दिलं जातं कोर्टाकडून, ते तुम्हाला बंधनकारक असणार आहे. आरक्षित प्रवर्गाकरिता जात प्रमाणपत्र व जात उपलब्ध असल्यास जातीचा दाखला, म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र जर नसेल तर जातीचा दाखला द्यावा लागणार आहे. आधार कार्डशी लिंक मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा आहे आणि अर्जदार व त्याचे पती पत्नी या दोघांचे ईमेल आयडी अथवा विवाहित असल्यास स्वतःचा ईमेल आयडी तुम्हाला द्यायचा आहे. पुढे बघा, सदनिका वितरणाच्या काही काही ज्या काही महत्वाच्या बाबी दिल्या आहेत त्या आपण पुढे बघूया मित्रांनो, त्याला अजून वेळ आहे. पण सध्या महत्वाचे की आता आपण हे फक्त आपण नॉर्मली जी काही माहिती आपल्याला याच्यात दिलेली आहे ती आपण पाहिलेली आहे. आता हेल्पलाईन वगैरे सगळं तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सगळे नंबर वगैरे दिलेले आहेत, तुम्ही ते नंतर व्यवस्थित बघून घ्या डाउनलोड करून. आता आपण पाहूया नेमकं बुकलेट कसं बघायचं. बुकलेट सुद्धा आपल्याला दिलेलं आहे, ते आपण पाहूया बुकलेट कसं डाउनलोड करायचं. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, first come first serve Mumbai booklet 2026 असं आहे, तिथे क्लिक करायचं आहे. बुकलेटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं बुकलेट आपल्याला ओपन होणार आहे. आता बुकलेट ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती, सगळी माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये सदनिकाचा तपशील आहे, म्हणजे विक्री करता सदनिकाचं वेळापत्रक आहे, आरक्षण तपशील आहे, वेगवेगळी माहिती आहे. जे तुम्हाला शेड्यूल पण देण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता जे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही पुढे बघू शकता सदनिकांची माहिती दिलेली आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरी उपलब्ध आहे त्याची माहिती दिलेली आहे. महत्वाचं आहे की कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी म्हणजे कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी कुठे कुठे घरे आहेत त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर गटाचे नाव, आरक्षित गटाचे नाव, त्याचे विवरण व आवश्यक प्रमाणपत्र याची माहिती दिलेली जी ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. नंतर पात्रतेच्या अटी आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे की तो भारताचा नागरिक असावा आणि 18 वर्षापेक्षा वय कमी नसावं. नंतर अर्ज सादर करण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट्स ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर एक महत्वाचं मित्रांनो इथे शेवटचा तुम्ही ऑप्शन पहा, अनामत रक्कम परत करण्यासाठी अर्जदाराच्या बँक खात्याच्या तपशिलामध्ये बँकेचे नाव, बँकेची शाखा, खाते क्रमांक, IFC code, MICR code, cancel cheque photocopy तुम्हाला PDF मध्ये डाउनलोड करणं म्हणजे अपलोड करणं आवश्यक आहे. 1 MB पेक्षा कमी साईज असणं आवश्यक आहे. बाकी तुम्ही पती पत्नीचं नॉमिनी देऊ शकता, तुम्हाला नॉमिनी किंवा डिटेल बाकीचे देऊ शकता. त्याच्यानंतर महत्वाचा संगणकीय सोडत प्रणाली कशी असणार आहे याची आपण ऑलरेडी माहिती पाहिलेली आहे मित्रांनो. फक्त एवढं लक्षात घे, तुम्हाला बँकेचे तपशील देताना प्रॉपरली द्यायचे आहेत.
नंतर इथे अनामत रक्कम किती आहे, अनामत रक्कम संदर्भात आता महत्वाचं आहे की अनामत रक्कम किती भरायची आहे. आता पहा या ठिकाणी ज्या घरांची किंमत 50 लाखापर्यंत आहे त्या घरांना 1 लाख रुपये अनामत रक्कम आणि 590 रुपये विना परतावा अर्ज शुल्क असे 1,00,590 रुपये भरायचे आहेत. ज्या घरांची किंमत 50,001 ते 1 लाखापर्यंत आहे, ज्या घरांची किंमत 50,000 50 लाख 1 ते 1 कोटीपर्यंत आहे, सॉरी, तर 50 लाख ते 1 कोटीच्या दरम्यान जे घर आहेत त्यांना 2 लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे आणि 590 रुपये जे विना परतावा शुल्क आहे ते भरायचे, 2,00,590 भरायचे. ज्या घरांची किंमत 1 कोटी 1 ते 2 कोटी, लक्षात घ्या, 1 कोटी 1 ते 2 कोटीच्या दरम्यान आहे त्या घरांना 4 लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. आणि ज्या घरांची किंमत 2 कोटीपेक्षा जास्त आहे, 2 कोटी 1 पेक्षा जास्त आहे त्या घरांना 6 लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. ही सगळी अनामत रक्कम तुम्हाला अगोदरच तयार करायची मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेसच करायची आहे. महत्वाचं काय, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही फॉर्म भरण्यापूर्वी लक्षात घ्या, अर्जदार यांनी अनामत रकमेचा भरणा करून सदनिका निश्चित केल्यानंतर 48 तासाच्या आत सदनिकेच्या विक्री किमतीच्या 10% रक्कम भरणे आवश्यक आहे. या कालावधी अर्जदार यांनी सदनिकेच्या विक्री किमतीच्या 10% रक्कम भरण्याचा न केल्यास सदनिकेवरील दावा आपोआप रद्द होईल व भरलेली अनामत रक्कम संपूर्ण मंडळाकडे जमा करण्यात येईल. खूप महत्वाचं आहे मित्रांनो, खूप महत्वाचं आहे. टाइमपास म्हणून फॉर्म भरू नका. तर तुम्हाला गरज असेल तरच फॉर्म भरा, नाही तर तुम्ही अनामत रक्कम ही तुमची जप्त केली जाणार आहे जर तुम्ही 48 तासात जर त्या रकमेचा भरणा केला नाही तर. इथे बघा, विक्री किमतीचं 10% रक्कम भरणा न केल्यास म्हणतायत, तर तुम्हाला ते भरणा करणं आवश्यक असणार आहे. दुसरं काय दिलं की अनामत रकमेचा भरणा करून अर्जदार एका अनामत रकमेवर एका वेळेस एकच सदनिका निश्चित करू शकतो, एकच निश्चित करणे शक्य होईल. यानंतर अर्जदार त्यांना ती सदनिका निश्चित करायची झाल्यास ती सदनिका 48 तासानंतर निश्चित करता येऊ शकेल, परंतु यासाठी पुन्हा अनामत रकमेचा भरणा करणं आवश्यक आहे. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त घरं घ्यायची असतील तर तुम्हाला पहिली सदनिका सिलेक्ट केल्यानंतर त्याचे तुम्ही 10% रक्कम भरा, त्यानंतर पुन्हा 48 तासानंतर दुसरी सदनिका सिलेक्ट करून तुम्ही त्यासाठी उर्वरित जे काही 48 तासाच्या तुम्ही किमतीचा भरणा करू शकता. एका वेळेस एकच निश्चिती करणे शक्य होईल, पण तुम्हाला तशी दोन दोन घरे घेण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. नंतर अर्जदार सर्व रकमा NEFT, RTGS, internet banking, debit कार्डद्वारेच भरणार नाहीत, कॅश भरणार आहेत, कॅश भरणार नाहीत. नंतर विक्री किमतीची काही माहिती दिली मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. विक्री किमती संदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे, हे आपण नंतर बघूया, कारण हेही महत्वाचं आहे, आपण पुढच्या भागात बघूया, कारण आपण फक्त बुकलेटची महत्वाची माहिती पाहतोय. सदनिका वितरणाच्या इतर अटी व शर्ती आहेत, ज्या काही अजून नियम आहेत, कोणत्या कोणत्या बिल्डिंगमध्ये कोणत्या फ्लोअरला घरे आहेत हे आपण वेगळ्या भागातून पाहूया. त्यानंतर संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत, हे तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर 0226944688100 वर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे अशा प्रकारे सगळं बुकलेटमध्ये माहिती दिली मित्रांनो. म्हणून तुम्ही इथे महत्वाचं दिले की इथे कोणालाही म्हाडाने एजंट म्हणून किंवा सल्लागार म्हणून नेमणूक केलेली नाही, इव्हन आमची सुद्धा नाही. आम्ही फक्त लोकांच्या माहितीसाठी माहिती देतो मित्रांनो. पण इथे जर समजा तुमची काही फसवणूक झाली असेल तर Mhada जबाबदार राहणार नाही, असं ऑलरेडी मुख्य दक्षता अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून कुणासोबतही कुठलाही आर्थिक व्यवहार करू नका, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. पुढील भागात आपण मित्रांनो यातील काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन सविस्तर माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.